नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्रातलं राजकारण बघा, रोज नवनवीन ट्विस्ट घेते. म्हणजे कसं आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं त्यांच्या आघाडीतल्या काँग्रेसशी पटत नाही आहे, काँग्रेसला राष्ट्रवादीचं पटत नाही आहे. इकडं युतीमध्ये अजितदादा पवारनी सवता सुभा मांडला आहे, त्यांच्याशी एकनाथ शिंदे गटाचं पटत नाही किंवा भाजपच्या काही लोकांचं पटत नाही आहे. तर अशा काहीतरी वेगवेगळ्या रोज घडामोडी घडत आहेत, नवीन काहीतरी होतं आहे. पण कसं झालं आहे की युती ह्यांना अभेद्य पाहिजे. उद्या सत्ता मिळवायची असेल तर युती अभेद्य पाहिजे, तिकडं महाआघाडीवाल्यांना सत्ता मिळवायची असेल तर त्यांना फुटायचं नाही आहे. तर ही आजची पार्श्वभूमी आणि आजच्या पार्श्वभूमीवरची माझी वात्रटिका. वात्रटिकेचं शीर्षक आहे घड्याळा'शी पटेना दादाशिवाय करमेना. घड्याळा'शी पटेना दादाशिवाय करमेना. ऐका तर, अजितदादांच्या स्टेजवर मलिकांचा नवाब बसला. जे एकनाथ शिंदे किंवा देवेंद्रजींना नको होतं ते घडलंय. अजितदादांच्या स्टेजवर मलिकांचा नवाब बसला, ड्रायव्हिंग सीटवर चक्क सिद्दीकींचा झिशान दिसला. तीव्र विरोध करूनही देवाभाऊ ऐनवेळी गप्प बसला. जो तो म्हणतोय युतीचा जुमला असला हो कसला. अजितदादाशिवाय करमेना, त्याच्याशी मुळीच पटेना. फॉर्म्युला काय, संभ्रम काही हटेना, कार्यकर्ता झटेना. दादा प्रत्येक मुद्द्यावर दररोज माफी मागत सुटलाय. भाजपा शिंदेच्या गोटामध्ये नाराजीचा सूर उठलाय. कमळाचं वेट अँड वॉच, घड्याळाचीच टिकटिक. युतीत का सवता सुभा, युतीत राहणार का सवता सुभा, धनुष्यबाणाची किटकिट. भगवा रंग साईडट्रॅक, गुलाबी रंग नशिबी आलाय. भगवा रंग साईडट्रॅक, गुलाबी रंग नशिबी आलाय. दादा काही ऐकेना, नाकापेक्षा मोती जड झालाय. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. आपण नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रमंडळींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन वात्रटिकेसह नवीन मुद्दा घेऊन. मनापासून धन्यवाद.